नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मल्हारसागर धरणाच्या कोरड्या पात्रात ग्रामस्थांनी घेतला मल्लेश्वर मंदिराचा शोध, आढळले गुप्त शिवलिंग. तर वीर जलाशयातून कऱ्हा नदी पात्रात पाणी आणण्याची मागणी. पुरंदर कऱ्हा नदीच्या पात्राच्या मल्हारसागर धरणाच्या कोरड्या पात्रात उत्खनन केल्यानंतर गुप्त मल्लेश्वराचे प्राचीन मंदिर आढळून आल्याचे घटना नुकतीच घडून गेली आहे. खंडोबा भक्तांमध्ये याबाबतचं आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून लगतच्या धालेवाडी ग्रामस्थांच्या मदतीने गावाचे सामाजिक कार्यकर्ते हनुमंत काळाने यांनी या गुप्त मल्लेश्वरा प्राचीन मंदिराच्या जीर्णोद्धार कामास सुरुवातही केली आहे. या मंदिराचे सुशोभीकरणही करण्यात आले असून सध्या संपूर्ण धरण कोरडे पडले आहे. दररोज येणाऱ्या शेकडो भाविकांकरिता येथील रंभाई शिंपी ट्रस्टचे अध्यक्ष काळाने आणि ग्रामस्थांनी विविध सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. सध्या नदीचे पात्र पूर्णपणे कोरडे झाले असून दुष्काळाच्या परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. कायमस्वरूपी पद्धतीने येथून केवळ 20 किलोमीटर अंतरावर वीर धरणाचे पाणी कोरड्या कऱ्हा नदी पात्रात सोडल्यास दुष्काळाचा कायमचा प्रश्न मिटू शकतो. सध्या वीर धरणाचे पाणी 150 किलोमीटर अंतरावर कॅनलद्वारे सतत जात असते, पण केवळ 20 किलोमीटरवरील तीर्थक्षेत्र जेजुरीच्या कऱ्हा नदी अथवा ऐतिहासिक होळकर पेशवे तलावात मात्र देण्यास राजकीय उदासीनता असल्याने दिसून असते. याबाबतची नाराजी काळाने यांनीही व्यक्त केली आहे. दरम्यान उत्खनन करताना जवळपास 40 वर्षापूर्वी गाळाखाली गेलेले गुप्त मल्लेश्वर प्राचीन मंदिर धालेवाडीच्या ग्रामस्थांसह रंबाई शिंपी ट्रस्टच्या अथक प्रयत्नामुळे अनेकांच्या दृष्टिक्षेपात ते आले आहे. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा नगरीत दर सोमवती अमावस्येला यात्रा साजरी होत असताना या यात्रेत लाखो भाविकांच्या उपस्थित खंडोबा गडावरून देवाची पालखी जेजुरीपासून कऱ्हा नदीवर आणली जाते. कऱ्हा नदीच्या पात्रात रंबाई देवीच्या मंदिरासमोर शाही स्नान घातले जाते. मात्र रंबाई देवीच्या मंदिराजवळचे गुप्त मल्लेश्वराचे प्राचीन मंदिर आढळून आल्याने तेथील ग्रामस्थांनी मल्लेश्वरच्या पिंडीवर जलाभिषेक घालून त्यावर हरिद्र चूर्ण भंडाऱ्यासह चाफ्यांच्या फुलांची मुक्त उधळण करून येळकोट येळकोट जय मल्हार अशी गर्जना देखील केली आहे. यावेळी ग्रामस्थांच्या सहकार्यातून या मल्लेश्वरच्या मंदिराची रंगरंगोटी करून सुशोभीकरण करण्यात आलेले आहे.
आळंदीच्या तीर्थक्षेत्राच्या धर्तीवर घाटाची उभारणी येथे करावी, या ठिकाणचा विकास आराखडा या पद्धतीने तयार करावा अशी मागणी रंबाई शिंपी ट्रस्ट अध्यक्ष हनुमंतराव काळाने यांनी केली आहे. तीर्थक्षेत्र जेजुरीच्या खंडोबा देवाची विविध रूपे विविध राज्यात विविध प्रांतात असतात. त्यामुळे कऱ्हा नदी जेजुरीला फार विशेष महत्त्व आहे. भैरव, क्षेत्रपाल अशा विविध श्रेणीतील खंडोबा हा भक्तीने व असीम श्रद्धेने नेहमीच पूजला जात असल्याने हाच करा सदानंदाचा एळकोट म्हणावा लागेल. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
खऱ्या अर्थाने आज आमच्या धालेवाडीकरासाठी एक आनंदाचा दिवस आहे, कारण आज कऱ्हा नदी पात्रामध्ये आम्हाला शेकडो वर्ष जे गुप्त मल्लेश्वराचं मंदिर होतं, ज्या ठिकाणी गुप्त मल्लेश्वराचं लिंग आम्हाला सापडलं आणि याच्यामुळं आम्ही खऱ्या अर्थाने आमची कृषी पंचकृषी आनंदित झालेली आहे. या ठिकाणी सोमोतीचं ठिकाण असून या ठिकाणी कुलस्वामिनी खंडेराया दर सोमोती अमावस्येला कऱ्हा स्नानाला या पवित्र भूमीमध्ये येत असतात आणि या पवित्र भूमीमध्ये आम्हाला गुप्त मल्लेश्वराचं मंदिर आढळल्यामुळं आमचा आनंद असा द्विगुणित झालेला आहे. या ठिकाणी हजारो भाविक दरवर्षी आणि दर दिवशी शेकडो भाविक कुलधर्म कुलाचार विधी करण्यासाठी येत असतात. परंतु या ठिकाणी यावर्षी प्रचंड पाण्याचा दुष्काळ असल्यामुळे भाविकांची निराशा आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बरेच दिवस झाले या धरणामध्ये हे मंदिर गाळामध्ये बुडलेलं होतं. ते मंदिर आम्ही ग्रामस्थांच्या आणि देवस्थान ट्रस्टच्या, रंभाई देवस्थान ट्रस्टच्या वतीने गाळातून बाहेर काढलं. या ठिकाणी अनेक विकास कामे होणे अपेक्षित आहे. या ठिकाणी घाट होणे अपेक्षित आहे. आता जर आपण पाहिलं तर वीरचं पाणी जवळपास 150 किलोमीटर लांब गेलेलं आहे, पण वीरचं पाणी जर 20 किलोमीटर या मल्हार सागर तलावामध्ये आणलं किंवा जेजुरी येथील होळकर तलाव, पेशवे तलावामध्ये आणलं तर भाविकांसाठी ते पाणी निश्चित उपयोगाचं होईल. आणि याच नाझरे जलाशयामधून जवळपास पुरंदर तालुक्यामधील 40 ते 45 गावांना पिण्याचं पाणी जातं आणि भाविकांसाठी सुद्धा ते सोयीचं ठरणार आहे. कारण या ठिकाणी जर भाविक कऱ्हा स्नानासाठी आले तर पाणी उपलब्ध नसतं आणि हे विहीरचं पाणी जर या नाझरे जलाशयामध्ये आलं तर भाविकांना ते कऱ्हा स्नानासाठी मिळेल किंवा भाविकांना या ठिकाणी अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यास. थांबा,
बापू मानवर, गाव आमचं कोतळी.
हे मंदिर कधीपासून आपण?
ते मंदिर आता पहिल्यापासून आहे, महादेवाचं पहिलं मंदिर होतं ते आता एक वर्षापासून ते उघडं दिसते.
कुणी काम केलं हे सगळं?
हे आता आपले ट्रस्टने केलं धालेवाडीने.
कसं कसं काय काय असतात इथं?
हे कसं आता पहिलं आतमध्ये पिंड एक आहे, ते आता शिक दिसायला लागली लोकांना. आता ते आता दुष्काळ असल्यामुळं आमच्या ते आता उघडं दिसायला लागलं ते देवळ.
दुष्काळामुळं दर्शन झालं.
दुष्काळामुळं.
पूर्वी तुम्ही लोक
पाऊस आला की आता ते बुडून जाणार. धरण भरलं की नाझरे धरण.